तर आज आपण एक मुरगुड नगर परिषदेच्या निमित्त आपल्या निवडणुकीच्या आपण एक फार मोठी पदयात्रा त्या निमित्त केली. खरं म्हटलं तर आमचा रूट फार छोटा होता, पण एवढी लोकं वाढत गेलीत की या निमित्त रूटसुद्धा वाढला, लोकंसुद्धा वाढली. या निमित्त उपस्थित दिग्विजय पाटीलजी, सुहासिनी देवी काकी, सत्यजित भैया पाटील, सर्व उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, वेळ नसल्यामुळे मी नावं घेत नाही. आज मी फक्त दोन आठवणी साहेब तुम्हाला तुम्हाला सुमितजी सांगणार आहे. एक म्हणजे जेव्हा बाळूमामा होते त्यावेळी स्वर्गीय मंडलिक साहेब आमचे बाळूमामांना भेटायला गेले होते. तेव्हा स्वर्गीय मंडलिक साहेब कोणीही नव्हते, ना आमदार होते, ना खासदार होते, ना कुठलं पद होतं. पण गेल्यानंतर बाळूमामाला जेव्हा त्यांनी पाया पडले तेव्हा बाळूमामा म्हटले, माझा माझ्या पाया पडण्या पडण्या पडण्यापेक्षा अशा पद्धतीचं कार्य तुम्ही करा की लोक तुमची पाया पडली पाहिजे. आणि ते आदर्श घेऊन स्वर्गीय मंडलिक साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये इतकी कामं केली की नंतर लोक बाळूमामांच्या सारखं त्यांना पाया पडायचे. निश्चितपणानं मी तुम्हाला एवढंच सांगेन की स्वर्गीय मंडलिक साहेबांनी हयात असताना बाळूमामांच्यासाठी इतकं केलं की बाळूमामांचं मंदिर जे आपण आदमापूरला बघताय ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं फार मोठं देखणं केलं. पुढे भक्त निवास हा मंडलिक साहेबांनी केलं, त्यावेळच्या स्थानिक आमदारांनी सुद्धा केलं. आणि मेतकेला जे स्वयंभू बाळूमामाचं मंदिर आहे ते सुद्धा पूर्णच्या पूर्ण मंडलिक साहेबांनी बांधलं. म्हणजे बाळूमामांच्या वरची जी भक्ती मंडलिक साहेबांची होती ती नेहमी त्यांच्या कार्यातनं दिसली. आज आपण आलात, मी आप-, तुमचे मुरगुडकरांच्या वतीनं सर्वांच्या वतीनं आभार मानतो. निश्चितपणानं आपली जी ही भेट आहे ही कायम माझ्या आयुष्यामध्ये स्व-, विस-, न-, आम्ही न विसरणारी भेट आहे आणि कायम मला ही लक्षात राहील असं मी तुम्हाला आभार निमित्त देतो. पुन्हा दादा तुम्ही मुरगुडला यावं. मी मुरगुडला एवढंच सांगेन की पुढं ब-, जाहीरनामा विकासनामा सांगण्यापेक्षा आम्ही एकच काम सुमितजी करणार आहे, ते म्हणजे बाळूमामा देवालयाला जे भक्त येतात ते मेतक्याच्या देवालयाला जात असताना आम्ही आई अंबाबाईच्या देवालयाला त्या भक्तांना इथं आणणार आहे. म्हणजे आम्ही विनंती करणार आहे की पाच मिनिटं इथं पाच किलोमीटरवर बाळूमामाचं मंदिर आहे, त्या भक्तांनी इथं यावं आणि आमच्या मुरगुडचं पर्यटन वाढवावं, यासाठी सुमितजी आम्हाला तुम्ही पुढे लागणार आहात, त्यामुळे पुन्हा आपण यावं आपल्याला विनंती करतो. आणि जिथनं आपण आता आत आला म्हणजे सुरुवातीला जिथं आपली हद्द आहे मुरगुडची चालू होते, पूल झाल्यानंतर तिथं बाळूमामाच्या नावानं आम्ही पुढे भविष्यात कमानी करणार आहोत. त्या कमानीच्या उद्घाटनाला सुद्धा तुम्ही भव-, भविष्यात यावं अशी विनंती आपल्याला करतो आणि आल्याबद्दल आपल्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो.